अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज दिराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या कृपेनं, माझ्या प्रेक्षकांच्या कृपेनं आजचा विषय हाच आहे. उन्हाळा चालू झालेला आहे आणि या उन्हाळ्यामध्ये पाण्याकडे लक्ष कसं द्यावं, कारण आपण जीवन जगत असताना आपण आपलं स्वतःकडं लक्ष कमी देत असतो. शरीराच्या ज्या छोट्या छोट्या गरजा असतात आणि दुसऱ्याकडे जास्त प्रमाणात लक्ष असतं, ते प्रत्येकाचं तसंच आहे, कारण शेवटी जीवन आहे. आता हा उन्हाळा आलेला आहे, उन्हाळ्यामध्ये खूप तापमान वाढतंय दिवसानुदिवस हे जागतिक तापमान, कारण भरपूर प्रमाणात झाडतोड झालेली आहे आणि पृथ्वीच्या आतून जे तापमान ते वेगळं आणि वरून सूर्यदेवताचं तापमान हे वेगळं, आणि याच्यामुळं जे सजीव सृष्टी आहे तर यांना याचा खूप संघर्ष करावा लागत आहे. आता मार्च महिना येणार आणि उन्हाळ्याचं एकदम तडतडीचा उन्हाळा, तर मग अशा अवस्थेमध्ये स्वतःचं संरक्षण करणं खूप गरजेचं आहे. स्वतःचं संरक्षण आपण स्वतःच करू शकतो, दुसरं कोणी करू शकणार नाही, कारण स्वतःला आपण स्वतःपेक्षा दुसरं कोणीच ओळखू शकणार नाही. तर मग अशा वेळेमध्ये पाण्याचा प्रभाव, कारण जल हे तर जीवन आहे, तर आपल्या शरीरामध्ये उन्हाळा असल्यामुळं आपण पाण्या पिण्याकडे लक्ष खूप देणं गरजेचं आहे, कारण स्वस्थ शरीर, स्वस्थ मन, स्वस्थ त्याची प्रगती. तर ह्या गोष्टीमधून आता डॉक्टर लोक पेशंटला सल्ला देतात की बा एका व्यक्तीनं दिवसातून चोवीस घंट्यातून सरासरी पाच ते सहा लिटर पाणी पिलं पाहिजे, हे डॉक्टरचा सल्ला असतो. मग ते अंमलात आणणं पण खूप गरजेचं आहे, कारण पाण्यामुळं आपल्या शरीरातील जे तापमान आहे ते नियंत्रित राहत असतं. आणि जास्त पाणी पिल्यानं, म्हणजे पाणी कसं प्यावं जास्तीत जास्त, एकदमच आपण आपला, कारण शरीराला एकदमच एवढी मोठी सवय जर लावणं म्हटलं, कधीच एकदम सभागती एक लिटर पाणी प्यायचं नाही. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि शरीराचं तापमान आणि बाहेरचं तापमान याला नियंत्रित करण्यासाठी पाणी कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटानंतर एक एक ग्लास पाणी पित राहावं. आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर आपल्याबरोबर एक पाण्याची बॉटल ठेवावीत. बघा लोक काय म्हणून याच्याकडे लक्ष नाही, आपल्या शरीराला पाण्याची आवश्यकता आहे, तर मग आपला घसा कोरडा पडतो आणि ज्यावेळेस पाणी पितो ना तर बघा एकदम मन शांत आणि स्थिर होत असतात. लोक बघता मोठमोठ्या ठिकाणी पान प्यावं लावतात, कारण पाणी दिल्यानं आत्म्याला शांत भेटते हो. तो आत्मन अंतर्मनातून तो दिवा लिंगत असतो.
तर मग पाणी कमी पिल्या कधी, कारण आपण लक्ष देत नाही जास्त प्रमाणात की आणि ज्यावेळेस तहान लागती त्यावेळेसच म्हणतात की आता पाणी आवश्यक. कोणी कोणी तर असं ऐकत असतात की दोन दोन तीन तीन घंटे ते लक्ष देत नाही, तोंड एकदम कोरडं पडून जातं. कारण ते शरीराला आतमधून पण आपल्या शरीराचं खूप गरम असतं, तर तर त्याला थंड करण्यासाठी पाणी येणं आणि जास्त पाणी पिल्यानं आपल्या शरीरातील जे टाकाऊ पदार्थ जे विषारी असतात तर ते काय बाहेर पडतात घामाच्या स्वरूपानुसार. जेव्हा घाम बाहेर पडतो ना शरीरातून तर त्यावेळेस आपलं शरीर एकदम थंड होतं. बघा, आपण एखादी एक्सरसाइज केल्यानंतर ज्यावेळेस ग- शरीरातून बाहेर पड म्हणजे ते घामाच्या स्वरूपामध्ये एक विषारी जे घटक असतात शरीरातून ते बाहेर पडत असतात. आणि पाणी नेहमी पित राहावं, आठवण राहावं की मी एका घंट्यामध्ये मी जे पाणी आहे ते पिलंच का बा, आणि ते पिणं पण योग्य आहे. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर तांब्याभर तरी पाणी प्यावा, कंटिन्यू हॅबिट्स. कारण पोट सफाई झालं ना जीवनातले सर्व रोग दूर होतात असतात सर्वात जास्त. कारण आजच्या घडीला बघलं सर्वकडं आपल्याला जे अन्न आहे ते सर्व रासायनिक पदार्थ असतात, जास्त प्रमाणात मेडिसिन वेगळे असतात, ते पोटामध्ये जात असतात ते रासायनिक पदार्थ. मग त्याच्यावरून खूप अशा समस्या कब्जसारखा कब्जसारख्या असे भरपूर काही असे रोग असतात की ते रोग पोटापासून जास्त प्रमाणात काय होतात. कारण मेन कंट्रोल तर जे आपण जे अन्न जातात ते सर्वप्रथम आपल्या जठरामध्ये जातं. जठर जर सफाई नसन तर बघा, तर मग तिथूनच सर्वात जास्त रोग पसरण्याचे चान्सेस असतात. तर मग अशा या कुठंतरी गोष्ट घडू नये म्हणून सकाळी आपलं पोट स्वच्छ होण्यासाठी तांब्याभर पाणी प्यावं. आणि एकदा पोट सफाई झालं की मग आपलं दिवसभराचं जे रुटीन आहे ते व्यवस्थित आपण ठरवत राहतं. आणि तीन वेळेस कंपल्सरी आठवा. मधात जर एखाद्या वेळेस काही कामानिमित्त जर बिझी बी असलो कधी, सकाळी पाणी कंपल्सरी प्यायचं, दुपारा पण लक्ष द्यायचं आणि संध्याकाळी कसं असतं, संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यानमध्ये बी पाण्याचं नियंत्रण ठेवा. कारण जेवढं आपल्या शरीरामध्ये पाणी असलं तेवढी याची फायदे काय होतात, आपली एकदम चेहऱ्यावरती तेज असतात, एकदम आपली जी त्वचा असतात ती एकदम चमकदार होत असते. तर मग अशा काही गोष्टी असतात आणि याच्यामुळं जास्त पाणी पिल्यामुळं भूक काय नियंत्रित असते. आता काय असतात, काही काही लोक काय असतात, जेवण करत असताना जेवण कमी आणि पाणी कमी, नाही असं नाही कधी करायचं. एक तर तुम्हाला पाणी प्यायचंच ना तर अर्ध्या घंट्याच्या अगोदर पाणी प्यायचं किंवा जेवण झाल्यानंतर अर्ध्या घंट्याच्या नंतर. आणि रात्री जे असतात, रात्री पाण्याचं कमी, जेवढं तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढं पाणी जातं, कारण रात्री जर म्हटलं कधी तर मग आपली झोप डिस्टर्ब होईल.
मग ते बाहेर जावं लागेल. मग असं कुठंतरी अशा गोष्ट घडू नये. आणि कसं सर्व उन्हाळ्याचा दिवस आहे, सर्व व्यक्तींना आपले प्राणी पक्षी ह्यांना पण पाणी दिल्यानं खूप अशी दिवा लागते आपल्याला. लोक ग्रंथामध्ये आपले वरिष्ठ लोक, जे वयस्कर लोक, ते सांगतात यार आलेल्याला कधी बी पाणी द्यावा. कारण गावाकडे जी परंपरा आहे बघा, आजच्या घडीला गावाकडे ते शहरातलं आहे ते सोडून द्या, पण गावाकडे बघा आजच्या घडीला आल्याबरोबर पाहुण्याला पाणी देतात, म्हणजे एक परंपरा आहे. कारण तो आत्मा अंतर्मनातून काय आपल्याला शांती देत असतो. तर हे असं गोष्ट आजचा हा विषय. आणि सर्व प्रेक्षकांना माझी हीच विनंती आहे की उन्हाळ्याचे दिवस आहे, तापमान खूप प्रमाणात वाढणार आहे, अठ्ठेचाळीस पन्नास सेल्सिअसपर्यंत जातं. कारण मी माझ्या अनुभवातून सांगतो, कारण मी मिलिटरीमध्ये ड्युटीला असताना ज्यावेळेस राजस्थानसारख्या ठिकाणी ते आम्हाला ते प्रशिक्षण दिलं जातं की बा, कारण राजस्थान पं पंचावन्न पन्नास असं खतरनाक टेम्परेचर असतो हो साहेब, तुम्हाला काय सांगा. ॲक्च्युली वाळू असते ना, वाळूवर जर पापड जर टाकलं ना तर ते पापड काय भाजून निघतो, एवढे खतरनाक त्या लाटा वगैरे असतात. तर मग अशा वेळेस त्या आम्हाला ते शिकवलेलं असतं. आणि माझ्या जवळ जे आहे, कारण आपल्याकडं पण वा तापमान खूप प्रमाणात वाढतं आहे, तर मग हे सर्वसामान्य लोकांना ह्या काही गोष्टी असतात की पाण्याचा प्रभाव आपल्या शरीरावरती किती प्रमाणात पडतो, तर ह्या सर्व गोष्टीकडे लक्ष द्यावं. सर्वांना स्वतःच्या स्वतःची काळजी घ्यावं, आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावं आणि आसपासच्या लोकांची पण काळजी घ्यावं. यातच माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.